केंद्रीय लोकसेवा आयोगाने नागरी सेवा परीक्षा दोन हजार तेवीसचा निकाल जाहीर केलाय. UPSCचा अंतिम निकाल मंगळवारी जाहीर करण्यात आला असून लखनौच्या आदित्य श्रीवास्तव याने देशात अव्वल क्रमांक पटकावलाय. अनिमेश प्रधान देशात दुसरा तर डोनुरू अनन्या रेड्डी तिसऱ्या स्थानावर आहे. एक हजार सोळा निवडलेल्या उमेदवारांच्या यादीत महाराष्ट्रातील उमेदवारांचा देखील समावेश आहे. पहिल्या शंभर जणांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील अनिकेत हिरडे याचं नाव असून त्याची रँक एक्क्याऐंशी आहे. अर्चित डोंगरे याचा रँक एकशे त्रेपन्न आलाय. हिंगोलीच्या अंकित जाधवचा रँक तीनशे पंच्याण्णव आलाय, तर प्रियंका सुरेश मोहिते हिचा रँक पाचशे पंच्याण्णव आहे. UPSCच्या अधिकृत वेबसाईटवर उमेदवारांना आपला निकाल पाहता येणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये UPSCच्या एक हजार एकशे त्रेचाळीस पदांसाठी जाहिरात निघाली होती. मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुलाखतीसाठी बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर आज निकाल जाहीर करण्यात आलाय. उमेदवारांचे मार्क्स निकालाच्या घोषणेनंतर पंधरा दिवसांनी जाहीर करण्यात येतील.